हाय फ्रेंड्स, तुम्ही चांगले असाल आशा करते मी. आणि त्याला तुम्हाला एक सांगायचं होतं की मी चालले आता सासरला, शेवगावला. तर तिथलं उरूस आहे, त्या उरुसासाठी तिकडे चाललेले आहे. बघा तुम्ही. तर मी पुढचे पुढचे मी ब्लॉग तुम्हाला टाकत जाईन, तुम्ही बघत राहा की मी माझ्या सासरचं मी सगळं काय दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघत राहा. तर मी सकाळी घरातून किती वाजता निघाली? 8 वाजता निघाली आणि आत्ता वाजले 8:15 वाजलेले आहेत. तर 8:15 वाजलेले आहेत. तर मी आता निघालेले आहे. तर मला कमीत कमी तिथं पोहोचायला 2 तरी वाजतील कंप्लीट, 2 तर वाजणारच आहेत. तर मी तुम्हाला पुढं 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 मी दाखवत राहीन की माझ्या रस्ता कशी जात्यात काय, ह्या सगळं माझा ब्लॉग तुम्ही बघत राहा. असेच ब्लॉग बघत राहा माझा. पेट्रोल भरायचं थांबलाय भाचा माझा, ही स्नेहा, आम्ही तिघ जण गाडीवर आलेलो आहे. पेट्रोलला भाव किती गर्दी आहे, गर्दी गर्दी खूपच गर्दी आहे. आता आम्ही नगरमध्ये आलेलो आहे. चल तिकडे पुढे नगरमध्ये आलोय. नगरमधनं पण अजून भरपूर लांब आहे. नाही, शेवगाव आकातवाड, आकातवाड्याला जायचं. बघा स्नेहा भाचा. फ्रेंड्स, आम्ही आता इथं रस घ्यायला आलो होतो. रस वगैरे घेतला मी स्नेहाने. हो का? आणि दुसरीच हसत बसत बघा का भाचा म्हणणं त्याला लई लाज वाटते भाच्याला, खूप लाज वाटते त्याला.
ते थांबले. शोधलं एक तर आधी सगळं खालचं तर थांबतो.
सावलीला थांबलोय, खूप छान वाटतं, मस्त वाटतंय. ह्याचा रस घेतलाय काय ऊसाचा रस चांगलं वाटायला आलं. ऊसाचा रस घेतलाय तर. गावाकडले ऊन आहे, भरपूर ऊन आहे. एवढं ऊन आहे काय सांगता येत नाही, एवढं ऊन असं. छान वाटतंय का ऊन आहे, गार जागेला छान वाटतंय, मस्त वाटायला लागलंय.
जोडता येईल परत दुसऱ्या.